लेखानगर येथे उभ्या असलेल्या माजी नगरसेवकाचे पुत्र अजिंक्य चुंभळे तसेच गवळाणे गावचे सरपंच यांच्यावर काही गाव गुंडांनी भांडण सोडविण्याच्या रागातून केलेल्या मध्यस्थीतून प्राणघातक हल्ला केलाय. अजिंक्य चुंभळे यांच्या हॉटेलला गेल्या 2 ते 3 दिवसापासून काही टवाळखोर हे धिंगाणा घालत असल्याची माहिती मिळाली. अजिंक्य चुंभळे यांनी समोरील टवाळखोरांना समज देण्याचाही प्रयत्न केला, मात्र या समज देण्याच्या प्रयत्नाचा राग मनात धरून अजिंक्य चुंभळे हे नाश्ता करत असताना अचानक 8 ते 10 जणांच्या टोळक्याने अजिंक्य चुंभळे यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. लेखानगर येथे आपल्या संपर्क कार्यालयावर उभे असताना अजिंक्य चुंभळे यांना धक्काबुक्की करत धारधार शस्त्र काढत त्यांना दमदाटी करत जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता अजिंक्य चुंभळे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु नशेत असलेल्या टवाळखोरांनी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करताच चुंभळे यांनी त्यांचा जीव वाचवत जागेवरून सुरक्षित ठिकाणी पळ काढला. ही घटना कार्यकर्त्यांनी तात्काळ अंबड पोलीस ठाणे येथे कळवली असता पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थितीची पाहणी केली. अंबड पोलिसांनी अज्ञात 6 टवाळखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. अजिंक्य चुंभळे यांच्या संरक्षणासाठी नातेवाईक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित झाला असून कुठलाही अनर्थ मात्र घडला नाही. लेखानगर या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास मोठा पोलीस फौज फाटाही पाहायला मिळाला. या घटनेचा अधिक तपास अंबड पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
राजू आठवले, त्यांचा पुतण्या अजय आठवले, हे सगळे सराईत हे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहे. त्यांनी मग आमच्या एका भाडेकरूला मारलं. त्याला मारलं तर त्याला केस करायला लावली म्हणून राजू आठवले आणि अजय आठवले आले, केस का बरं करताय आमच्यावर? तर मी त्यांना म्हणलं की केस तर कायदेशीर करायला लागलं, वारंवार नाही सोडता येणार. ते घरी गेले आणि तिकडनं डायरेक्ट 7-8 जण आले तर डायरेक्ट चॉपरच घेऊन आले.
त्या ठिकाणी तुम्ही कुठे उभे होते?
मी तर माझ्या ऑफिसच्याच बाहेर उभं होतो. CCTVमध्ये सर्व आलेलं आहे आणि त्यात जवळजवळ 4 जणांना चॉपर होते. एक राजू आठवले, त्याचा पुतण्या अजय आठवले, सनी आठवले आणि 2 नाबालिक पोर होते, त्यांच्याकडे पण चॉपर होते. आणि त्यांचं एकच होतं, नाबालिकांना पुढं करा, त्यांना वार करायला लावा, म्हणजे लगेच आजच्या आज सुटून जातील.
म्हणजे तुमच्यावर हल्ला करण्याचा कट रचला होता का?
तसंच म्हणायला लागलं. आता मी उभं होतो तर ते माझ्या दिशेने आले होते ना. आता माझ्या भाडेकऱ्याला मारलं तर मग तोच विषय होईल ना.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.